या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत अंकलकर बंधू यांचे शीख कॉर्नर मटन भाजनालय. आमच्याकडे बकऱ्याचे मटन शीख कढाई व फिश शीख कढाई तयार करून मिळेल. पत्ता दत्तनगर, मार्कंडेय जलतरण समोर, सोलापूर. संपर्क number nine nine two three zero six eight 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 two.
ठाकरे शिवसेनेला पडणार खिंडार. सोलापूर सोलापूर शहरामध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे अर्थात उबाठा सेनेला मोठे खिंडार पडण्याची शक्यता आहे. उबाठाचे दोन जिल्हा प्रमुख, सहसंपर्क प्रमुख आणि उपजिल्हा प्रमुखांसह आजी माजी नगरसेवक एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत प्रवेश करणार आहेत. प्रवेशाची तारीख अद्याप अंतिम झाली नसली तरी मंत्री प्रताप सरनाईक यांच्या माध्यमातून पहिली बैठक झाली आहे. लवकरच उपमुख्यमंत्र्यांच्या वाढदिवसानंतर या पदाधिकाऱ्यांचा प्रवेश होणार असल्याचे खात्रीलायक वृत्त आहे. सोलापूर शहर जिल्ह्याचे संपर्क प्रमुख अनिल कोकळ यांच्या कार्यपद्धतीवर नाराज होऊन हा पक्षप्रवेश केला जात असल्याचे बोलले जात आहे. नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकांमध्ये अनिल कोकीळ यांनी आक्षेपार्ह भूमिका घेत सोलापूर दक्षिण विधानसभेच्या जागेवरून मोठा वादंग निर्माण केला होता. कोळी यांनी लोकसभेसाठी आणि विधानसभेसाठी वेगवेगळ्या भूमिका घेतल्या. लोकसभेत काँग्रेसबरोबर साटेलोटे केले. विधानसभा निवडणुकीत काँग्रेसने साथ दिली नाही तरीही कोकळ यांनी खंबीर भूमिका घेतली नाही. विरोधी पक्षाला मॅनेज होऊन दक्षिण सोलापूरची जागा हातची घालवली. त्यामुळे शिवसैनिकांमध्ये रोष आहे. याचे पडसाद दक्षिण सोलापूर विधानसभा मतदारसंघातील कार्यकर्त्यांच्या मेळाव्यात कोकीळ यांना पाहावयास मिळाले होते. कोकीळ यांना बदलण्याची भाषाही केली जात होती. मात्र मातोश्रीवर या बदलाची दखल घेतली जात नसल्याने नाराज पदाधिकाऱ्यांनी हा निर्णय घेतला आहे. विधानसभा निवडणुकीत शिवसेनेचे झालेले पानिपत, शहरात शिवसेनेचे सक्षम नेतृत्व नसल्यामुळे आगामी महापालिका निवडणुकीमध्ये ठाकरेंच्या सेनेची वाट बिकट होणार आहे हे मात्र नक्की.
या बातमीचे प्रायोजक आहेत hotel pick and carry, Ankit Purna snacks. फक्त पंचेचाळीस रुपयात स्वादिष्ट मिसळपाव मिळण्याचे एकमेव ठिकाण. पत्ता आसरा हाऊसिंग सोसायटी, आसरा चौक.